अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीचे राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. आपण जर पाहत असाल की अमरावतीच्या साईनगर या प्रभागामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या राजकीय वर्तुळात मोठी चर्चा आहे असं या साईनगरामध्ये राजकारण तापलेलं आहे. कारण की या ठिकाणी जर पाहिलं तर युवा स्वाभिमानी पार्टी, भाजपा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची थेट लढत या प्रभागात होत आहे. या प्रभागात मागील काळामध्ये विकास कामे झाली का, कोणकोणती कामे रखडलेली आहे, या संदर्भात या प्रभागातील काही नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर काय सांगाल, तुमच्या प्रभागात अशी कोणतेही विकास कामे झाले आणि भविष्यात येणारा नगरसेवक हा तुम्हाला कसा हवा?
विकास कामे झाले पाहिजे. आतापर्यंत जे काही होऊन राहिले ते फक्त पाहून जातात, हे करत ते काम. जे आता फक्त न मा हे वोटिंगचं चालू आहे म्हणून कामं चालू आहे सध्या. आतापर्यंत काही पाहत नव्हतं कोणी.
माजी महापौर सुद्धा तुमच्या प्रभागातून याआधी राहिलेले,
आहे आहे पण पाहिजे तसे कामं झालेले नाही आहे.
कसा आता नगरसेवक तुम्हाला असावा?
विकासाचे कामं झाले आहे. रोड, नाल्या.
राष्ट्रवादी या ठिकाणी जर पाहिलं तर भाजप आणि युवा स्वाभिमान पार्टीची या ठिकाणी लढत आहे आणि दुसऱ्या बाकी शहरामध्ये जर पाहिलं तर ते मित्रपक्ष म्हणून लढत आहे. तुमच्या प्रमाणात ही लढत आहे आणि दुसरीकडे जर पाहिलं तर राष्ट्रवादीचे या ठिकाणी जर पाहिलं तर गोलूभाऊ मानके आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी आहेत, त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
गोलूभाऊ मानके दादा यंग उमेदवार आहे आणि आमच्याच एरियातला असल्यामुळे त्याला केव्हाही हाक जवळचा असल्यामुळे हाक मारणे आम्हाला सोयीस्कर होते. त्यामुळे मग हा यंग नेतृत्व असल्यामुळे हा पुढे चांगलं काम करेल. आणि चार वर्षे झाले इले इलेक्शन लेट उशिरा लागले, चार वर्षे या प्रभागाला कोणीच वाली नव्हतं, म्हणजे नाल्या वगैरे पाल्यात तुडुंब भरलेले आहे. परंतु आता जवळचाच हा उमेदवार यंग उमेदवार असल्यामुळे आमची अशी अपेक्षा आहे किंवा आमची त्याच्याप्रती अशी सद्भावना आहे की तो निवडून यायला पाहिजे.
गोलू मानकेंच्या विरोधात जर पाहिलं तर या ठिकाणी भाजपचे स्टार प्रचारक नवनीत राणा यांसुद्धा प्रचार आणि खुद्द मुख्यमंत्री सुद्धा त्यांच्या प्रचार यांच्या विरोधात आले होते या ठिकाणी प्रचार.
हा नाही, ते प्रचार तर सर्वच करत आहेत. खोडके साहेब यांचे प्रचार करत आहेत गोलू मानकेचा. हो, दिग्गज जे आहेत ते सर आपापल्या उमेदवारासाठी प्रचार करत आहेत, परंतु शेवटी उमेदवाराची निवड ही जनतेच्या भरोश्यावर आहे आणि जनतेचा जो त्वरित काम करेल आणि साफसफाई किंवा नाल्या चार वर्षापासून जे कोणी वाली नव्हतं, नगरसेवक जर निवडून आले यंग असे नेतृत्वाचे तर या भागा प्रभागामध्ये खूप सुंदर काम होईल.
नक्कीच जर आपण जर पाहिलं तर यंग उमेदवार या ठिकाणी निवडून आले तर प्रभागामध्ये काम होते असं सुद्धा म्हटलं आहे. काका आहेत आपल्यासोबत. काका, काय सांगाल, महानगरपालिका निवडणूक लागलेली आहे,
नगरसेवक असा पाहिजे की बा कॉलनीतले रखडलेले काही जुने रोड आहे व्हायचे, नाल्या व्हायच्या आहे, काही कॉलनीतले बगीचे अनडेव्हलप आहे, काही ठिकाणी असे खूप झाडं वाढले आहे, त्या झाडाले थोडंसं म्हणजे लाईनच्या जवळ आलेले आहे. तर हे सर्व कामं आता पुढच्या नगरसेवकांना अपेक्षित आहे. जो कोणी नगरसेवक येईल तर असा आम्हाला नगरसेवक पाहिजे आहे. पुन्हा काही ठिकाणी पोलीस चौकी पाहिजे साईनगरले, की जो चोर चपाट्याचं खूप आहे काही ठिकाणी, रोडनं चेन स्नॅचिंगचे प्रकरणं झाले तर ते पोलीस चौकी साईनगरला व्हायला पाहिजे.
याआधी पाच वर्ष जे भाजपचे महापौर आलेले होते त्यांच्या विकास कामाबद्दल काय म्हणतो तुम्ही?
नाही झाले आहे काही विकास कामं, काही चालू आहे, काही झाले आहे. असं वैयक्तिक म्हणण्यापेक्षा बा काही सुरू आहे, आपापल्याप्रमाणे सर्वच करत आहे. तर या हिशोबानं आता पुढचा आम्हाला असा नगरसेवकाच्या डेव्हलपमेंट झाली पाहिजे, रोड स्वच्छतेवर भर द्यायला पाहिजे, कारण साफसफाईवाले रेग्युलर यायला पाहिजे, नाल्या काही तुटलेल्या आहे बांधायला पाहिजे त्या, असं थोडंसं आवश्यक आहे.
काय सांगाल, अं, अ, नगरपालिका निवडणुका लागलेली आहे, महानगरपालिका, अ, काय वाटते तुम्हाला, कसा नगरसेवक हवा?
सर, पहिल्यांदा तर मी हे महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो का <clears throat> जे आपण आठ वर्षापासून जे नगरसेवक आपण निवडून दिले, जे आपण नगरसेवक निवडून दिले, त्यांचं फक्त निवडून आल्यानंतर आम आम्हाला आजपर्यंत त्यांचा चेहरा आजपर्यंत दिसला नाही, बरोबर आहे. त्याच्यानंतर जो आता चेहरा आहे, नवीन चेहरा जो गोलू मानके, म्हणजे आमचे सगळ्याचे कसं एक विश्वासू माणूस आहे तो आणि आपल्या नगरातला आहे. आतापर्यंत आम्ही जे निवडणूक म्हणून ज्यांना निवडून दिलं, कसं आहे आता हे निवडून आल्यानंतर कसं यांचे चेहरे आम्हाला कमीत कमी आज सात आठ वर्ष झाले, हे जेव्हा निवडणूक येतात तेव्हाच आता यांचे चेहरे आम्हाला पाहायला मिळते, पण आजपर्यंत त्यांचे चेहरे किंवा आम्हाला काही काम पडलं तर त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला खूप म्हणजे त्रासदायक काम. म्हणून आम्हाला आता सध्या तरी आम्हाला असा नगरसेवक पाहिजे का जो आमच्या हां कामे करेल.
कामे कर.
कामं तर चालूच आहे, पण कामं कोणत्या माध्यमातून चालू आहे, कशा प्रकारे चालू आहे हे पूर्ण जनतेला माहीत आहे. आणि हे कामं जे आता तुम्हाला दिसून आले, तत्काळ जे कामं होऊन राहिले हे कोणत्या पद्धतीने आणि कोणत्या भावनेनुसार होऊन राहिले हे तुम्ही लक्षात घ्या. बस माझं एकच मत आहे का बा तुम्ही आता तरी, मी जनतेला एक आव्हान करतो का बा तुम्ही आता समोरचा विचार करून एक आपला चांगला <clears throat> नगरसेवक तुम्ही निवडून द्या. आणि माझं तर पूर्ण हिंमत आहे का गोलू भाऊ मानके याच्या शिवाय तर आम्हाला दुसरा कॅन्डिडेट कोणी दिसत.
नक्कीच. तर आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अ, आपण या प्रभागातील काही नागरिकांच्या स- अ, प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. त्यांनी सांगितलं आहे कोणी गोलू मानके, तर कोणी सांगितलं आहे की या ठिकाणी भाजपच्या उमेदवाराला सुद्धा पसंती दिली आहे. आणखी सुद्धा आपल्यासोबत काही ज्येष्ठ अ, नागरिक आहेत. का काय सांगाल, अ, महानगरपालिका निवडणूक चालू आहे, काय वाटते तुम्हाला, कसा नगरसेवक हवा?
लोकशाहीबद्दल बोलू की कशाबद्दल बोलू?
लोकशाहीबद्दल, म्हणजे लोकशाही मार्गाने सांगा.
सध्या तरी भारतात लोकशाही पाहिजेच नाही, हुकुमशाही पाहिजे. त्याचं कारण सांगतो.
हुकुमशाही ही काही चांगली नाही आहे, कुठल्याच देशात ती चालली नाही, परंतु आज या देशाला हुकुमशाहीचीच गरज आहे. कारण सरकारी कर्मचारी, राजकारणी लोक आणि सर्वसाधारण पब्लिक हे सुद्धा काही कुठलेच नियम पाळत नाही. ज्याला ज्याचं काम असलं तो पैसे देऊन करून घेतो, जो पैसेवाला नाही आहे त्याचं काम तसंच राहतं. हुकुमशाही ही या देशाला फार आवश्यक आहे. कमीत कमी तीस चाळीस वर्ष तरी हुकुमशाही पाहिजे या देशात. हुकुमशाही चांगली नाही आहे हे मी पण मानतो, पण आज रोजी या देशाला हुकुमशाहीचीच गरज आहे.
आता म- निवडणूक आहे बरं, तुम्हाला आता मला सांगा तुम्ही की तुमच्या प्रभागामध्ये जर पाहिलं तर क्राईमच्या घटना भरपूर वाढलेल्या आहेत.
हो.
अ, सत्तेमध्ये या ठिकाणी भाजपा सत्तेमध्ये होती, त्या काळात ह्या ग- ह्या ज्या समस्या या कुठे मार्गी लागल्या नाहीत का?
नाही नाही, लोकशाही तर ह्या मार्गीच लागत नाही. लीडर लोक आपले पोटं खिशे भरता, पब्लिक तशीच ओरडत राहते, ते कोणतेच कामं करत नाही. पाच वर्षातून एकदा तोंड दाखवता, पाया पडता, नंतर आपल्यालाच त्याच्या पाया पडायला जावं लागते त्याच्या दारात. तर त्याच्यामुळं लोकशाही नाही हुकुमशाही असं माझं तरी मत आहे. हुकुमशाही आवश्यकच आहे या भारत देशात. कमीत कमी तीस चाळीस वर्ष पब्लिकही सरळ होते, कर्मचारी सरळ होते, पोलीस स्टेशनही सरळ होते, रेव्हेन्यू डिपार्टमेंटही सरळ होते.
नक्कीच. तर अ, आणखी सुद्धा आपल्यासोबत काही का काय सांगाल, महानगरपालिका निवडणूक लागलेली आहे, काय वाटते प्रभागासाठी नवीन अ, नगरसेवक कसा असावा?
व्यवस्थित हा सगळं काम करायला पाहिजे.
याआधी विकास कामे झाली आहेत का तुमच्या प्रभागात?
हो, झाले आहे ना आमच्या इथं.
नक्कीच. तर आपण जर पाहिलं तर या अ, प्रभागातील ज्या नागरिकांच्या आपण समस्या जाणून घेतल्या आहे की अ, कोणी सांगितलं की लोकशाही नाही हुकुमशाही या ठिकाणी अ, आणखी सुद्धा अ, हुकुमशाहीच्या मार्गाने हा म- देश समोर जात आहे. या आता या समस्या ह्या संपूर्ण जे लोकांच्या ज्या प्रतिक्रिया घेतल्यानंतर आता पंधरा तारखेला अ, मतदार कोणाला मतदान करणार आणि सोळा तारखेला जो निकाल लागणार, कोण निवडून येणार हे सुद्धा आता पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मी किरण होले, Janvikas News, अमरावती.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.